nashik police आयुक्त संदीप कर्णिक, nashik शहर यांनी गोवंश जातीच्या जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक विक्री होऊ नये याकरिता nashik शहर पोलिसांना आदेशित केले होते. त्यानुसार पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप पिटके यांनी गुंडाविरोधी पथक यांना कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने एकोणावीस डिसेंबर रोजी सकाळी गुंडाविरोधी पथकास गोपनीय माहिती मिळाली की म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत पेठ रोडकडून nashik शहरात कत्तलीसाठी गाया नेल्या जाणार आहेत. सदरची माहिती तात्काळ वरिष्ठांना देऊन गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस निरीक्षक मंगल गुंजाळ यांनी पथक तयार करून पेठ रोड येथे nashik टोईंग सर्व्हिस तवली फाटा या ठिकाणी सापळा लावून पेठ रोडकडून nashikकडे येताना एम एच पंधरा ई जी तीस पंच्याऐंशी हे वाहन दिसले. सदर वाहनास थांबविले असता वाहनात चार गोवंश जातीच्या गायी कत्तलीसाठी nashik येथे घेऊन जात असताना वाहनावरील चालक इरफान नूर कुरेशी, राहणार घर नंबर सव्वीस, काळे चौक, मोठा राजवाडा, वडाळा, nashik हा मिळून आला आहे. सदरचे गोवंश जातीच्या जनावरांची वाहतुकीसाठी वाहन चालक समीर पठाण, राहणार सादिक नगर, वडाळा गाव, nashik याला अटक केली असून सदरच्या गायी या कत्तलीसाठी खरेदी करणारे आरोपी मंडन कुरेशी, राहणार नालावली, nashik व श्यामल चौधरी आवेश कुरेशी, राहणार बागवानपुरा, nashik हे असून सध्या ते फरार आहेत. त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. सदर चार गोवंश जातीच्या गायींची सुटका करून त्यांना गोशाळेत सोडण्यात आले असून अशा प्रकारे कारवाई दरम्यान जिवंत जनावरे व वाहन असा एकूण चार लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल गुंडाविरोधी पथकाने जप्त केला आहे. सदरच्या कारवाईत वाहन चालक व गोवंश जातीचे जनावरांची कत्तलीसाठी खरेदी करणाऱ्या अशा एकूण पाच जणांविरुद्ध म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची उत्कृष्ट कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल गुंजाळ, दिलीप सागळे, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, सविता कवडे यांनीही पार पाडली आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी nashik शहरामध्ये किंवा परिसरामध्ये कुठेही गोवंश जाती जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक किंवा विक्री होऊ नये म्हणून पोलीस विभागास सक्त आदेश दिले, कारवाई करण्याबाबत सक्त आदेश दिलेले आहेत. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार यांना माहिती मिळाली की nashik nashikमध्ये पेठ पेठ परिसरातून काही गोवंश जाती जनावरांची वाहतूक होणार आहे. त्यानुसार माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्छाव सर व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके सर यांना सदरची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे यांच्यासह पेठ फाटा येथे सापळा रचला असता पहाटे पाच वाजेच्या सुमारास एम एच पंधरा ई जी तीस पंच्याऐंशी या वाहनामध्ये चार जिवंत जाई गायी गोवंश जातीच्या गायी मिळून आल्या आहेत. तसेच आरोपी वाहन चालक आरोपी इरफान इरफान कुरेशी अ, हा ताब्यात अ, घेतला असून त्याच्याकडे चौकशी केली असता वाहन मालक समीर पठाण, राहणार वडळागाव, यांनी सदरचे वाहन हे अ, गोवंश जातीचे जनावर आणण्यासाठी पाठवण्यात पाठवण्यात आले पाठवले होते. तसेच सदरचे गोवंश जातीची अ, वा कत्तलीसाठी वाहतूक करण्यासाठी अ, आरोपी नावे मन्नन कुरेशी, शालम कुरेशी व आवेश कुरेशी यांनी सदरचे अ, गोवंश जाती जनावरे कत्तलीसाठी मागितले होते. तर सदरचे कारवाईमध्ये अ, वाहन चालक, वाहन मालक व तीन अ, व्यापारी यांना आरोपी करण्यात आले असून यापैकी वाहन चालक हा अ, पोलिसांच्या ताब्यात आहे. इतर चार फरार असून त्यांचा शोध घेऊन म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.